नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत Unicorn cake आणि हा मी 1.5 किलो बनवणार आहे आणि स्पेशल कस्टमरने मला ही ऑर्डर दिली होती, त्यामुळे मला सेम टू सेम तसाच केक बनवायचा होता आणि त्याने मला फोटोसुद्धा शेअर केला होता. तर बघा, याच्यासाठी मी जे प्रीमिक्स वापरते ते बघा, हे नॉर्मल प्रीमिक्स आहे. असे पॅकेट्स अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणात मिळतात. तर माझ्याकडे हे एक पॅकेट अवेलेबल होतं. तर अशा पद्धतीने मी 3 कप प्रीमिक्स घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला प्रीमिक्ससुद्धा आपण टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून केकला फ्लेवरसुद्धा छान येईल आणि टेस्टसुद्धा छान लागेल. तर बघा, नंतर मी याच्यामध्ये चॉकलेट इसेन्स टाकून घेतलेला आहे आणि 3 पळी तेल ॲड केलेलं आहे, कारण हे आपलं 1.5 किलोचा केक याच्यामध्ये रेडी होणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने हे बेटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवून घेतल्यामुळे खालच्या साईडला तळाला अजिबात बेटर कोरडं राहणार नाही. याच्यासाठी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. नंतर बघा, याच्यासाठी मी जे टीन वापरलेले आहेत तो माझा एक 7 इंचाचा टीन आहे आणि दुसरा जो आहे तो 4 इंचाचा टीन आहे, कारण मला जरा केक टॉल शेपमध्ये बनवायचा होता आणि हा स्पेशल कस्टमर होता माझा आणि त्याचं नावसुद्धा मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, माझ्याकडे एक टीन अवेलेबल नव्हता, तर मी अशा पद्धतीच्या एका स्टीलच्या कपामध्ये हे बेटर ओतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा खूप छान असं बेक झालेलं आहे. आणि जसे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मी हे गॅसवरती व्यवस्थित असं बेक करून घेतलेलं आहे. 10 मिनिटासाठी गॅस मी प्रीहीट करून ठेवला होता. तर अशा पद्धतीने मी हे बेटर शिजवून घेणार आहे. तर बघा, याच्यासाठी आपल्याला आता चॉकलेट कंपाऊंड क्रश करून घ्यायचं आहे आणि याच्यापासून आपण चॉकलेट गनाश रेडी करणार आहोत. तर बघा, आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यामध्ये क्रीम ॲड करून घ्यायची आहे आणि मी हे गॅसवरतीच अशाप्रमाणे मेल्ट करून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा डायरेक्ट गॅसवरती मेल्ट करायला जरी घेतलं तरी गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवा आणि कंटिन्युअसली हलवत ठेवा. तर बघा, अशा पद्धतीने खूप शायनी असं गनाश रेडी होऊन जातं. तर बघा, आपलं बेटर आता शिजवून झालेलं आहे आणि हा स्पॉन्ज खूप छान असा बेक झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती टॉल शेपचा हा स्पॉन्ज रेडी झालेला आहे. आणि जो दुसरा आहे तो माझा थोडासा खाली आला, परंतु ठीक आहे, मी त्याला व्यवस्थित कट करून घेतलं आहे. अशा पद्धतीने मी छोट्या ह्याच्या 4 लेयर्स आणि मोठ्या स्पॉन्जच्या 3 लेयर्स कट करून घेतलेले आहेत. तर आपण याला आता शुगर सिरप करून घेणार आहोत. यासाठी मी छान असा बेस रेडी केला आहे आणि याच्यावरती आपण क्रीम लावून हा स्पॉन्ज ठेवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला गनाश वगैरे टाकून व्यवस्थित असा लेयर्स कंप्लीट करायचे आहेत. तर बघा, हा Unicorn cake मी बनवला आहे आणि हा विदाऊट फाउंडंट केक आहे. तर मी यासाठीच खास स्पेशल अशी ट्रिक सांगणार आहे आणि मी या फाउंडंटच्या व्यतिरिक्त दुसरं काय वापरलेलं आहे हे तुम्ही मला आज कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे.
तर बघा, मी फाउंडंटची अशी वस्तू वापरणार आहे जेणेकरून फाउंडंट मेल्ट पण होणार नाही आणि वितळण्याचे सुद्धा चान्सेस नाहीत. तर तुम्ही बघा, अशा पद्धतीने मी पहिल्यांदा केकला आता व्यवस्थित असं फिनिशिंग देऊन घेणार आहे, क्रमकोट करून घेणार आहे. आणि यासाठी मी क्रीममध्ये चॉकलेट गनाश मिक्स केलं होतं आणि ती क्रीम एकजीव करून अशा पद्धतीने याच्यावरती स्प्रेड करून घेतलेली होती आणि नंतर चॉकलेट कंपाऊंडसुद्धा क्रश करून टाकलेलं होतं. याच्यामध्ये तुम्ही चोको चिप्स वगैरेही टाकू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी फर्स्ट लेअर, सेकंड लेअर अशा पद्धतीने सर्व लेयर्स व्यवस्थित अशा ठेवून देणार आहे आणि याला आता क्रमकोट करून घ्यायचा आहे. आणि क्रमकोट करून झाल्यानंतर मी हा केक फ्रीजमध्ये 1 तास सेट करण्यासाठी ठेवला होता आणि दुसरा जो छोटावाला केक आहे तो सुद्धा मी अशाच पद्धतीने क्रमकोट करून ठेवून घेतला होता. तर बघा, अशा पद्धतीने स्पॉन्जमध्ये सुद्धा तुम्ही चॉकलेट गनाश टाकू शकता, याने केकला खूप छान अशी टेस्ट येते. तर बघा, अशा पद्धतीने छान असा आपला आता क्रमकोट करून झालेला आहे आणि आता ही केक मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर बघा, नंतर जो सेकंड स्पॉन्ज होता त्यालासुद्धा मी अशाच पद्धतीने सोकिंग करून आपण यालासुद्धा अशा पद्धतीने क्रमकोट करून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा केक मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेला होता. तर बघा, जो पहिला केक आहे तो मी फ्रीजमधून काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने याला आता फायनल आयसिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा, व्हाईट क्रीमने मी अशा पद्धतीने फायनल आयसिंग याला करून घेणार आहे, कारण ज्या स्पेशल कस्टमरने मला हा फोटो पाठवला होता तो याच पद्धतीने मला बनवायचा होता. तर तो मी पुरेपूर प्रयत्न केला आहे. शेवटी तुम्ही नक्की सांगा हा केक त्याच पद्धतीने रेडी झालेला आहे की नाही. तर बघा, याला आता फायनल फिनिशिंग करूनसुद्धा झालेलं आहे. आणि आता जे आम्ही क्रीम रेडी केलेले आहेत त्यामध्ये ब्ल्यू कलरची, येलो कलर, त्याचसोबत पिंक कलर आणि दुसरा बरगंडी कलर असे 4 कलरचे मी क्रीम घेतलेली आहे आणि ही पायपिंग बॅगमध्ये व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीने याला केकला लावून घेतलेली आहे. आणि आपल्याला हलक्याच हाताने स्क्रॅपरच्या मदतीने याला फायनल फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर मी सुरुवातीलाच क्रमकोट करताना जास्त क्रीम यूज केली नव्हती, त्यामुळे तर बघा अशा पद्धतीने आपलं खूप छान असं फिनिशिंग रेडी होणार आहे. तर मला बरगंडी कलरऐवजी खरं तर पर्पल कलर हवा होता, परंतु तो मला अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी हा बरगंडी कलर घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी ब्रशच्या साहाय्याने याला डिझाईन करून घेणार आहे आणि आता केक हा मी साईडला ठेवून देणार आहे. आणि जो दुसरा केक होता त्यालासुद्धा मी अशाच पद्धतीने फायनल आयसिंग करून घेणार आहे, परंतु याच्यामध्ये मी कोणतीही क्रीम यूज केलेली नाही, कारण याच्यावरती आपल्याला डेकोरेशन छान असं करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता हा टॉल केक आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने याच्यामुळे आपली केकची हाईटसुद्धा खूप छान अशी दिसते. त्यामुळेच मी छोट्या टीनमध्ये हा केक बेक केला होता. तर बघा अशा पद्धतीने यालासुद्धा फायनल आयसिंग करून झालेलं आहे. आता याच्यासाठी मी जे फाउंडंट म्हणून वापरलेलं आहे ते स्पेशल असं आहे. तुम्ही मला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगायचं की मी याच्यामध्ये काय वापरलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने याचा मी रोल करून घेतलेला आहे आणि एका स्टिकला अशा पद्धतीने आपल्याला राऊंड शेप करून घ्यायचा आहे आणि जे युनिकॉर्नचे सिंग असतं त्या पद्धतीने आपल्याला हे रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने हे रेडी होऊन जातं. आणि हा केक मी घरच्यासाठीच बनवत होते, त्यामुळे आम्ही हे खाणार नव्हतो, त्याच्यासाठी मी हे अशी स्पेशल ट्रिक वापरलेली आहे. ते फक्त डेकोरेशनसाठी मी यूज केलेलं होतं आणि नंतर हे खाण्यासाठी वगैरे बिलकुल वापरलेलं नाही. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जुगाड वापरून हे फाउंडंट रेडी करू शकता. तर बघा आता मी युनिकॉर्नचे कान पण बनवून घेतलेले आहेत आणि यालासुद्धा स्टिक नंतर मी छोट्या लावून घेतलेल्या आहेत, जेणेकरून हे आपलं व्यवस्थित सेट होऊन जाईल. आणि नंतर याला आपल्याला युनिकॉर्नच्या कानाच्या मधोमध जी डिझाईन असते तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि नंतर मी याच्यासाठी गोल्डन कलर यूज केलेला आहे. जो गोल्डन कलरचा स्प्रे आहे तोच घेऊन आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला ते ब्रशच्या साहाय्याने याच्यावरती लावून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे युनिकॉर्नचे कान होऊन जातात. तर बघा खूप झटपट आणि न मेल्ट होणारे असे फाउंडंट तुम्ही वापरायचं आहे. याला मला काही खर्च आलेला नाही. तर बघा नंतर मी कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे, जेणेकरून हे जरा सॉफ्ट होईल. तर बघा अशा पद्धतीने आता मी गोल्डन कलर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर हे ब्रशच्या साहाय्याने आपण पूर्ण लावून घेणार आहोत. मी डबल कोट केलेला आहे, त्याच्यामुळे याला नंतर छान असा गोल्डन कलर आलेला होता. तर बघा ब्रशच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करा. जर तुम्हाला फाउंडंट यूज करायचा नसेल आणि झटपट घरी ऑर्डर आली तर अशा पद्धतीने तुम्ही ही स्पेशल ट्रिक यूज करून युनिकॉर्नचा हा शेप बनवू शकता. युनिकॉर्नचे कान आणि सिंग अशा पद्धतीने रेडी करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फ्रीजमध्ये 1 तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हो, फ्रीजमध्ये 1 तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
तर बघा, आता नंतर आपल्याला या दोन्ही लेयर्स एकमेकांवर ठेवून घेतलेले आहेत, हे जे केक रेडी झाले होते ते. आणि नंतर पायपिंग बॅगमध्ये मी ब्ल्यू कलरची क्रीम रेडी केली होती आणि अशा पद्धतीने मी मोदक नोझलच्या साहाय्याने याला डिझाईन करून घेतलेली आहे. नंतर आपल्याला पिंक कलर घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छोटे छोटे फ्लावर्स काढून घ्यायचे आहेत. तर बघा, आपल्याला युनिकॉर्नमध्ये अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायची आहे. याच्यासाठी आपल्याला फाउंडंट वापरायची गरज नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान असा सुंदर केक रेडी होणार आहे. आणि कदाचित तुम्ही एका व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचा केक पाहिला असेल तर तुम्ही तो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा स्पेशल असा केक मला माझ्या मुलीनेच बनवायला लावला होता, कारण तिचा वाढदिवस होता आणि तिला युनिकॉर्नचा स्पेशल असा केक हवा होता. आणि तिने यूट्यूबमध्ये असाच एक व्हिडिओ बघितला होता आणि ती मला म्हणाली होती की मम्मा, असाच केक मला रेडी करून हवा आहे. तर मी पूर्णपणे त्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला होता. तर बघा, अशा पद्धतीने फक्त मला जो कलर हवा होता, म्हणजेच पर्पल कलर हवा होता, तो मिळाला नाही, तर बरगंडी कलर मिळाला. तरी असो, मी त्याच पद्धतीने बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि मी याचा फोटोसुद्धा तुम्हाला शेवटी दाखवणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. त्याच पद्धतीने हा केक रेडी झालेला आहे की नाही हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर बघा, अशा पद्धतीने मल्टी कलर घेऊन मी ही डिझाईन रेडी करून घेतलेली आहे. आणि नंतर खालच्या बॉर्डरला मी अशा पद्धतीने येलो कलरने स्टार नोझलने छोट्या डॉट्स देऊन घेतलेले आहेत. तर बघा, खूप छान असा लुक आलेला आहे. आणि नंतर आपण पिंक कलर घेऊन मोदक नोझलनेच खालची बॉर्डरसुद्धा आपण छान अशी कवर करून घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला अर्थातच सिल्वर स्प्रे करून घ्यायचा आहे. तर बघा, नंतर मी शेवटी युनिकॉर्नचे डोळे काढण्यासाठी चॉकलेट कंपाऊंड मेल्ट करून घेतलं होतं आणि या युनिकॉर्नचे डोळे आपण काढून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला फाउंडंट न यूज करता अशा पद्धतीने आईज ड्रॉ केले तर खूप छान असं जाईल. तर बघा, अशा पद्धतीने माझा हा केकचा फायनल लुक आहे. तर तुम्हाला माझा केक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर बघा, अशा पद्धतीने आपण फाउंडंट न वापरता सेमी फाउंडंटसाठी अशा पद्धतीने हा केक रेडी करू शकतो. आणि मी याच्यासाठी काय यूज केलेलं आहे, म्हणजे युनिकॉर्नच्या सिंगसाठी आणि कानासाठी काय यूज केलेलं आहे हे सुद्धा मला सांगा तुम्ही. तर बघा, अशा पद्धतीने माझ्या हा केकचा फायनल लुक आहे. आणि जो मला माझ्या मुलीने फोटो दाखवला होता तो हा अशा पद्धतीचा होता आणि तुम्ही हा फोटो कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये नक्की पाहिला असेल. तर बघा, अशा पद्धतीने हा केक मी रेडी केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा केक व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या मुलीच्या बड्डेचा एक फोटो तुम्हाला सेंड केलेला आहे. धन्यवाद.